दक्षिण सोलापूर तालुक्यात सतत होत असलेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदीला भयंकर महापूर आलाय. त्यामुळे अकोले, मंद्रूप, मनगुळी, वांगी, वडकबाळ या नदीकाठच्या गावातील नागरिकांना स्थलांतरित करण्यात येत आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे यांनी गावकऱ्यांशी संवाद साधत सुरक्षिततेची काळजी घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत असा धीर दिला. पूरग्रस्त नागरिकांसाठी अकोले, मंद्रूप, मनगुळी, वांगी, वडकबाळ, बिरनाळ, सिंदखेड, होनमुर्गी या गावामध्ये जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच Vishnupant Deshpande English medium school येथे स्थलांतरित नागरिकांच्या राहण्याची सोय करण्यात आली आहे. याचबरोबर मंद्रुपच्या अनेक तरुणांनी, नवरात्र मंडळांनी आणि दानशूर व्यक्तींनी स्वयंस्फूर्तीने अन्नधान्य आणि मदतकार्य सुरू केलं आहे. मुगळे यांच्या हाकेला प्रतिसाद देत तरुणांनी पुढाकार घेतल्याने पूरग्रस्तांमध्ये धीर निर्माण झालाय. आमची काळजी घेणारे कोणीतरी आहे अशी भावना लोकांमध्ये आता निर्माण झाली असून मंद्रुपच्या तरुणांचे आणि मुगळे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.